बातमी शक्तिपीठ महामार्गासंदर्भात. शक्तिपीठ महामार्गाला फडणवीसांनी हिरवा कंदील दाखवलाय. शक्तिपीठ महामार्गावरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विरोधामुळे महामार्गाचं काम स्थगित होतं. राज्यातील शक्तिपीठ स्थळांना जोडणारा आणि पर्यटन उद्योग व्यवसायाला प्रोत्साहन देणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची उभारणी ही दर्जेदार आणि गतिमानतेने करण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश फडणवीस यांनी बैठकीत दिले. मात्र वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग होणार नाही असं म्हटलंय. त्यामुळे या महामार्गावरून महायुतीमध्ये बेबनाव होण्याची शक्यता आहे.
त्याला मुख्यमंत्री महोदय Devendra Fadnavis साहेब आले होते. मी आणि ते गाडीनं गेलो, गाडीनं एकत्र आलो. त्यावेळा ह्या शक्तिपीठ मार्गाची सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ रस्ता होणार नाही हे मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं. कसलीही अधिसूचना निघाली, काही निघाली, त्यात कोल्हापूर असणार नाही. तुम्ही त्याला सांगितलं सांगलीपासून आता कोल्हापूर ते सांगली हा रोड होतोय नवीन, आज टेंडर निघालेला आहे. तिथून ते कोल्हापूरपर्यंत येईल रस्ता. त्यानंतर हायवेनं संकेश्वर मार्गे जाईल याला सरळ गोव्याला. त्याचा रस्ता सुचवलेला आहे आणि त्या रस्त्यानं गोव्याला सांगलीपासून इथपर्यंत आलेले लोक पुढे जातील. जोपर्यंत शेतकऱ्याचा विरोध आहे तोपर्यंत होणार नाही हे आधीच सांगितलेलं आहे. पण सांगलीमध्ये लोकांची मागणी आहे ना त्यांची, त्यांना तिथं काय करूया आपण? त्यांची जर मागणी असेल आणि त्याला पाहिजे असेल तर आपण अडवणार आहे कोण? आणि म्हणून मी त्याला रस्ता सांगितला ना, सांगलीपर्यंत आल्यानंतर सांगली टू कोल्हापूर आता नवीन रस्ता होतोय. कोल्हापूरपासून हायवेला जोडायचा, तो सरळ आंबोली मार्गे जाईल, संकेश्वर मार्गे आंबोली, आंबोली टू गोवा.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध का आहे आपण पाहतोय. शक्तिपीठ महामार्ग नागपूर ते गोवा असा आहे. हा महामार्ग पवनार वर्धा येथून सुरू होणार असून पत्रादेवी गोवा इथे संपणार आहे. हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून जाणार आहे. माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, कोल्हापूरची महालक्ष्मी या मंदिरांना हा महामार्ग जोडणार. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या या महामार्गाला तीव्र विरोध आहे. तर संपादित करण्यात येणारी जमीन सर्वाधिक सुपीक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. बहुतांश जमीन ही जिरायती आणि बागायती असल्यानं जमीन न देण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय.
शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे भूसंपादनासाठी अडचण झालेली आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी भूमिहीन होण्याचा धोका व्यक्त केला जातोय. कोल्हापूरमधील सर्व पक्षांनी शक्तिपीठाला विरोध केला होता. किसान सभेने नागपूर ते कोल्हापूर असा राज्यव्यापी आंदोलनही केलं होतं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महामार्गासाठी भूसंपादन न करण्याचा सरकारने निर्णय घेतला होता. आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी महामार्गाचं काम जलद गतीने करण्याचे निर्देश दिलेत. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरातून विरोध झालाय. तेथील शेतकऱ्यांना भूमिहीन होण्याची भीती आहे.
पूल हा महामार्ग जाणार हा शासनाचा प्रश्न आहे, आम्हाला काही त्याच्याशी देणं घेणं नाही. तर आमच्या बापदादांनी राखून ठेवलेल्या जमिनी अनेक लंगोट्यावर दिवस काढले आमच्या बापदादांनी. ते काय कुणाला तरी मजा मारायला मार्ग काढायसाठी त्या जमिनी नाहीत आमच्या. आमचा तो आयता व्यवसाय आम्हाला दिलेला आहे आमच्या पूर्वजांनी, आणि हा व्यवसाय आमचा उद्ध्वस्त करायला आम्ही कोणत्याही परिस्थितीत कुणाला देणार नाही. सरकार निश्चित त्याच्यामध्ये भूमिका काहीतरी मार्ग काढेल. मार्ग कुठनं न्यायचा हा सरकारचा प्रश्न आहे, आम्ही काही त्यांना सांगणार नाही. परंतु आमच्या मार्ग जो आता प्रस्तावित मार्ग आहे तो मार्ग आम्ही होऊ देणार नाही, हा निश्चित आहे. एकच जो आखलेला रेगोटा मारलेली जी आहे लाईन, त्याच मार्गानं तो मार्ग गेला पाहिजे असं काय नाही आहे. सरकार ज्या वेळेला त्या इथं सांगली जिल्ह्यापर्यंत येईल, कोल्हापूर जिल्ह्याचा प्रश्न येईल, त्यावेळेला बघू ना काय करायचं.
शक्तिपीठ महामार्ग पूर्ण करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर हसन मुश्रीफ यांनी आपण निवडणुकांपूर्वी लोकांना शब्द दिला होता याची आठवण करून दिली आहे. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी लोकांना समजावून त्यांचं कोणतंही नुकसान न करता या महामार्गाचं काम पूर्ण करण्यात येणार असल्याचा विश्वास दिलाय. या मार्गाचं रेखांकन बदललं गेलं नाही तर शक्तिपीठ महामार्गावरून महायुतीत घटक पक्ष आपापली शक्ती दाखवण्याची शक्यता आहे.
नागपूर ते गोवा होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि मोठं आंदोलन उभारलं होतं. यामध्ये आमदार सतेज पाटील यांनी नेतृत्व करत याचं मोठ्या प्रमाणात एक मोर्चा काढला होता आणि तो कलेक्टर ऑफिसच्या जवळ धडकला होता. त्यावेळा शासनानं हा शक्तिपीठ महामार्ग रद्द केला आहे असं सांगितलं होतं.
लोकसभेला विरोधकांनी हा प्रचाराचा मुद्दा बनवला होता. त्यामुळे या शक्तिपीठ महामार्गाचा मार्ग जर बदलला गेला नाही तर कदाचित या महायुतीमधल्या घटक पक्षांनी आपला घटक पक्ष आपला मार्ग बदलू शकतात. Bureau report, Jai Maharashtra.